सेव्हन स्टार ड्रीम फॅशन गारमेंट इंडस्ट्रीजच्या निमित्ताने परभणी शहर आणि परिसरात अत्याधुनिक फॅशनेबल ड्रेसेसचे एक सुंदर दालन एकता सेवाभावी संस्था महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष अजमत खान आणि त्यांच्या धर्मपत्नी मुमताज खान यांच्या अथक परिश्रमातून साकारत आहे. परभणीकरांनी त्यांच्या या कार्याला साथ देत शिका आणि कमवा अंतर्गत आपल्या परिवारालाही आधार द्यावा. परभणीकरांची गरज लक्षात घेत परभणीकरांच्या सेवेत ही इंडस्ट्री साकारत असल्याचे समाधान व्यक्त करत स्वयंरोजगारातून समृद्धी आत्मसात करावी, असे आवाहन उद्घाटक इंजिनियर विष्णू सोनुने यांनी केले आहे. परभणीकरांच्या सेवेत सेव्हन स्टार ड्रीम फॅशन गारमेंट इंडस्ट्रीजच्या माध्यमातून रेडीमेड शालेय गणवेश, जेंट्स, लेडीजसाठीचे फॅशनेबल ड्रेसेस पुरवले जाणार आहेत. अशा उद्योगाला परभणीकरांनी साथ देत अजमत आणि मुमताज खान यांच्या उद्योगाला उभारी द्यावी, असे आवाहन अध्यक्षीय समारोपात प्रताप भैया देशमुख यांनी केले. उद्घाटन आणि स्वयंरोजगार मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी परभणी मनपाचे माजी महापौर माननीय प्रताप भैया देशमुख, शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट, उद्घाटक इंजिनियर विष्णू सोनुने, माजी उपाध्यक्ष अदानी थर्मल पॉवर स्टेशन डहाणू तथा संस्थापक अध्यक्ष वॉस्पॉल इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेड जालना, विशेष अतिथी संचालक सौ अंजली सोनोने जालना, प्रमुख अतिथी ॲडव्होकेट बारी सिद्दीकी, गफार मास्टर, ज्येष्ठ नेते अल्पसंख्याक नगरसेवक विजय धरणे, संजय कदम, शेख याकिन भाई, शेख इक्बाल भाई, शमशू हाशमी, मोईन खान, रामभाऊ भवर, सय्यद मिनाज आदींची उपस्थिती होती. आझम कॉलनी कामगार कल्याण ऑफिस जवळ दर्गा रोड, परभणी येथे आयोजित स्वयंरोजगार मेळाव्यासाठी परभणी शहरातील बहुसंख्य महिला, पुरुष यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अरुण पडघण यांनी केले.